नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथीचं मंथनचं पेपर सोल्युशनचं व्हिडिओ पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी आणि गणित याचं पेपर सोल्युशन पाहणार आहोत. तर पहा, वेळ न लावता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रश्न एक व दोनसाठी पहा सूचना दिलेली, उत्तरेचं वाचन करायचं आहे आणि त्याखालील प्रश्नांची उत्तरे तुम्हाला द्यायची आहेत. तर पहा, हा पेपर मला ज्यांनी पाठवलं आहे त्यांनी क्लिअर पाठवलं नाही. आता माझ्याकडे आता दुसरा पर्याय नाही, त्यामुळे मला याच पेपरला घेऊन इथे पेपर सोल्युशन करावं लागणार आहे. तर पाहूयात आपण आता. तर पहा, पी व्ही सिंधूवर आधारित हा उतारा आहे. पी व्ही सिंधू म्हणजेच पुसरला व्यंकट सिंधू ही एक भारतीय बॅडमिंटनपटू आहे. सन दोन हजार सोळा वर्षी आयोजित केलेल्या रिओ दी रिओ दी जानेरो येथील उन्हाळी ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये महिलांच्या एकेरी गटामध्ये रौप्य पदक मिळवणारी ही पहिली भारतीय महिला खेळाडू आहे. सिंधू जन्म पाच जुलै एकोणीसशे पंचेचाळीस रोजी हैदराबादमध्ये एका तेलुगू कुटुंबात झाला. सिंधूच्या घरामध्ये खेळाचे वातावरण तिच्या लहानपणापासूनच होते. सिंधूला बॅडमिंटनची आवड होती. वयाच्या आठव्या वर्षी सिंधूने बॅडमिंटन खेळायला सुरुवात केली. सिंधूने प्रथम भारतीय रेल्वेच्या प्रशिक्षण केंद्रात मेहबूब अली यांच्या मार्गदर्शनाखाली बॅडमिंटन खेळायची सुरुवात केली. सन दोन हजार तेरामध्ये सिंधूला अर्जुन पुरस्काराने गौरवण्यात आले. सन दोन हजार पंधरामध्ये सिंधूला पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सन दोन हजार सोळामध्ये क्रीडा खेळा क्षेत्रातले सर्वोच्च अशा राजीव गांधी खेलरत्न पुरस्कारासाठी सिंधूची निवड झाली आहे. आंध्र सरकार आंध्र प्रदेश सरकारने सिंधूची नेमणूक उपजिल्हाधिकारी या पदावर केली. तर पहा, पी व्ही सिंधूवर आधारित हा काय आहे उतारा आहे. तर आता पाहूयात प्रश्न पहिला, पी व्ही सिंधूने कोणत्या वर्षी ऑलिम्पिकमध्ये रौप्य पदक मिळवले? तर आपल्याला सांगितले दोन हजार सोळा, सन दोन हजार सोळा हे उत्तर बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न पहा, वरील उत्तरासंबंधी अयोग्य विधान कोणते आहे? सिंधूला बॉक्सिंग या खेळाची आवड होती. तर पहा, बॉक्सिंग खेळाची आवड होती का तिला? नाही, बॅडमिंटनची आवड होती. हे वाक्य चुकीचं आहे. सिंधूची नेमणूक उपजिल्हाधिकारी म्हणून केली हे वाक्य योग्य आहे. पी व्ही सिंधूचा जन्म रिओ दी जानेरो येथे झाला. तर पहा, हे चुकीचं आहे. पी व्ही सिंधूचा जन्म रिओ दी जानेरोमध्ये झाला का? नाही, हे वाक्य चुकीचं आहे. त्यानंतर पहा, सन दोन हजार सोळा साली पी व्ही सिंधूला अर्जुन पुरस्काराने गौरवण्यात आले. सन दोन हजार सोळामध्ये राजीव गांधी खेलरत्नाने तिला सन्मानित करण्यात आले, अर्जुन पुरस्काराने नाही. म्हणजेच तीन वाक्य चुकीचे आहेत, अ त्यानंतर क आणि ड. अ क ड ही वाक्य काय आहेत? अयोग्य विधाने आहेत. मग पहा, अ क ड पर्यायामध्ये कुठे दिलेलं आहे? अ क ड तीन दोन नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, सोबतच्या चौकटीतील अक्षरापासून एक म्हण तयार होते. या म्हणीतील कोणत्या क्रमांकाची अक्षरे घेतल्यास एका प्राण्याचे नाव तयार होईल? तर पहा, या चौकटीतून आपल्याला म्हण तयार करायची आहे. तर पहा, अक्षरे फारच ब्लर आहेत तरी देखील आपण प्रयत्न करूयात. तर इथे पहा, बै हा शब्द आहे, बैल हे प्राण्याचं नाव आहे. मग बैल या शब्दावरून कोणती म्हण तयार होते? अति शहाणा त्याचा बैल रिकामा. इथे ती देखील दिसत आहे, अ अति शहाणा त्याचा बैल रिकामा हीच म्हण असणार आहे. मग अति शहाणा त्याचा बैल. मग पहा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ म्हणजे आठव्या व नवव्या क्रमांकाचे अक्षरे घेतल्यावर एका प्राण्याचं नाव तयार होतं. मग पहा आठव्या व नवव्या एक नंबरच्या पर्यायामध्येच लिहिलेलं आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, खालील शब्दांच्या यादीत एकूण किती जोडशब्द आहेत? पहा जोडशब्द आपल्याला मोजायचे आहेत. जोडून आलेल्या शब्दाला आपण जोडशब्द असे म्हणतो. केर कचरा हा जोडशब्द आहे, पाला पाचोळा जोडशब्द आहे, फौजदार हा जोडशब्द नाही आहे, तर हा काय आहे? तर हा आहे सामासिक शब्द. भाजी पोळी ही जोडशब्द आहे. त्यानंतर खाडाखोड जोडशब्द आहे. चित्रकला हा देखील काही सामासिक शब्द आहे. झाडे झुडपे बाजारहाट. मग पहा एकूण किती झाले? एक दोन तीन चार पाच सहा, सहा जोडशब्द आहेत. मग पहा सहा कुठे दिलेले आहे? दोन नंबरच्या पर्यायामध्ये सहा लिहिलेलं आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. पुढील प्रश्न पाहू पाहूयात आता. तर पहा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वाक्यात प्रश्नचिन्ह वापरले आहे? प्रश्नचिन्ह कुठे वापरले आहे विचारलेलं आहे. मग पहा काय खाऊ आणलास लीलाने विचारले. पहा इथे प्रश्नचिन्ह आहे. तू बदामी पेढे नदीत टाकलीस, इथे उद्गार चिन्ह आहे, प्रश्नचिन्ह इथे दिसतोय आपल्याला. आई पुढच्या महिन्यात वाढदिवस येतो, पहा त्यानंतर इथे, त्यानंतर पहा आई पुढच्या महिन्यात माझा वाढदिवस येतो, इथे काय नाही आहे, प्रश्नचिन्ह नाही आहे या वाक्यामध्ये. हमीदने विचारलं चिमटा कितीला दिला, प्रश्नचिन्ह. म्हणजेच अ आणि ड या वाक्यामध्ये काय आले आहेत? प्रश्नचिन्ह आलेले आहेत. फक्त अ आणि ड पहा कुठे दिलेले आहे? चार नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून याला गोल करायचं होतं तुम्हाला. त्यानंतर सहा ते सातसाठी सूचना, कविता दिलेली आहे आणि कवितेवर आधारित आपल्याला प्रश्न विचारले आहेत. कवितेचं वाचन करूयात. गुलाब सांगतो येता जाता रडायचं नसतं, काट्यात सुद्धा हसायचं असतं. रातराणी म्हणते अंधाराला घाबरायचं नसतं, काळोखातही फुलायचं असतं. सदाफुली सांगते रुसून रुसून राहायचं नसतं, हसून हसून जगायचं असतं. बकुळी म्हणते सावळ्या रंगाने हिळू हिरमुसायचं नसतं, गुणाच्या गंधाने जिंकायचं असतं. मोगरा म्हणतो स्वतःचा बडेजावपणा सांगायचा नसतो, सद्गुणांचा सुगंध मैलावरूनही येतो. कमळ म्हणते संकटात चिखलात बुडायचं नसतं, संकटांना बुडून फुलायचं असतं. तर अशा प्रकारे ही कविता आहे. तर पहा आपल्याला कवितेसंबंधी अयोग्य जोडी कोणती असं विचारलेलं आहे. रात्र आणि अंधाराला घाबरायचं नसतं म्हणते, हे बरोबर आहे. कमळ संकटांना चिखलात बुडवून रडावे रडावे असं म्हणते का? नाही. गुलाब सारखं येतं जाता रडायचं नाही असं सांगते, हे बरोबर आहे. सदाफुली सारखं रुसून राहायचं नाही असं सांगते, हे देखील बरोबर आहे, हे बरोबर आहे. पण कोणतं चुकीचं आहे? तीन नंबरचा पर्याय, आणि आपल्याला त्यालाच गोल करायचं होतं, कारण आपल्याला अयोग्य जोडी कोणती असं विचारलं होतं, म्हणून तीन नंबरचे पर्याय हे अगदी बरोबर आहे. सातवा प्रश्न पहा, बकुळीचे फूल काय करायला सांगते? काट्यात सुद्धा हसावे सांगते का? नाही. संकटांना बुडवून फुलावे कमळ सांगते. गुणांच्या सुवासाने जिंकावे, पहा हे अगदी बरोबर आहे. स्वतःचा बडेजावपणा सांगावा असं सांगते का? नाही. ती दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे, त्यालाच गोल करायचं होतं. आठवा प्रश्न पहा, खालील शब्दांचा वर्णानुक्रमे योग्य क्रम कोणता असेल? वर्णानुक्रमे सांगितलेलं आहे, वारांची नावे दिलेली आहेत आपल्याला. वर्णानुक्रमे म्हणजेच काय? अ आ इ ई आणि क ख ग घ यांच्या क्रमानुसार. मग पहा क ख ग घ मध्ये तर आता पहा र म स आणि ब मध्ये कोणतं आधी येतं? र नंतर येतं य र ल मध्ये, त्यानंतर स शेवटी येतं, ब आधी येतं, म्हणजेच बुधवार हे आधी येणार आहे एक नंबरला, बुधवार. प फ ब भ म म हे दोन नंबरला येणार आहे आणि य र ल व श स स हे शेवटी येणार आहे. म्हणजेच ड ब अ आणि क, ड ब अ क, ड ब पहा इथे ड नंतर ब दोन नंबरला, त्यानंतर अ आणि क. तीन नंबरचा पर्याय हे बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. वर्णानुक्रमे म्हणजे व्यंजन आणि स्वरांच्या क्रमानुसार तुम्हाला अक्षरे जोडायची असतात. जसं आपण अल्फाबेटिकल ऑर्डर लावतो इंग्लिशमध्ये, तसंच आपल्याला मराठीमध्ये देखील वर्णानुक्रमे अक्षरे हे लावायचे असतात. त्यानंतर पहा नववा प्रश्न, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात पर्यायातून शोधा. सरोवराभोवती सुंदर हिरवळ होती. तर पहा सुंदर या शब्दाखाली काय आहे, अधोरेखित केलेलं आहे. म्हणजे काय आहे, विशेषण, नाम, क्रियापद की सर्वनाम? तर हा काय आहे, विशेषण. एक नंबरचा पर्याय, एक नंबरचा पर्याय बरोबर होता, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, खालपैकी कोणती बातमी क्रिकेट खेळाशी संबंधित आहे? क्रिकेट खेळाशी संबंधित असणारी बातमी आपल्याला सांगायचं आहे. व्यावसायिक सिलेंडर दरात, पहा सिलेंडरची बातमी आहे. कसोटी मालिकेसाठी भारतीय संघ दक्षिण आफ्रिकेत दाखल. कसोटी मालिका, कसोटी मालिका म्हणजे हे क्रिकेट संबंधित बातमी आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. हे हॉकीचं न्यूज आहे, सेन्सेक्स हे न्यूज आहे, हे दोन्ही चुकीचे आहेत. तीन नंबरचा पर्याय बरोबर होतं. पुढील शब्द प्रश्न, इंग्रजी शब्द व त्याचा पर्यायी मराठी शब्द यांच्या जोड्यातून चुकीची जोडी शोधा. पहा पर्याय व्हायरस जीवाणू दिलेले, हे चुकीचे आहे विद्यार्थ्यांनो. व्हायरसला आपण काय म्हणतो मराठीमध्ये, विषाणू म्हणतो. कम्युनिकेशन संवाद हे बरोबर आहे. कॉम्प्युटर प्रोग्राम संगणक आज्ञावली हे देखील बरोबर आहे आणि वेबसाईट संकेतस्थळ हे देखील बरोबर आहे. मग कोणती चुकीची जोडी आहे, एक नंबरचा पर्याय, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. बॅक्टेरिया म्हणजे जीवाणू, तर व्हायरसचा अर्थ विषाणू असा होतो. पुढील प्रश्न पहा बारावा, खालीलपैकी कोणत्या पर्यायात चंद्र या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? चंद्राचे समानार्थी शब्द आपल्याला पाहायचा आहे. मिलिंद, संतोष, आदित्य, तर हे तिन्ही शब्द वेगवेगळे आहेत. आदित्य सूर्याचा समान शब्द आहे, आनंद समान शब्द संतोष, मिलिंद भुंग्याचा समान शब्द आहे. सुरेंद्र, देवेंद्र, नरेश हे देखील येणार नाही. अमेय, विनायक, प्रथमेश हे सर्व काय आहेत, गणपतीचे समान शब्द आहेत. त्यानंतर पहा चार नंबरचा पर्याय रजनीनाथ, शशांक आणि सुध सुधाकर हे अगदी बरोबर असणार आहे. रजनीनाथ हे चंद्रा समान शब्द, शशांक देखील सुधाकर, सोम, इंद्र, शशी हे देखील चंद्राचे समानार्थी शब्द आहेत. तुम्ही म्हणून समानार्थी शब्द चांगल्या प्रकारे लक्षात ठेवायचे आहेत विद्यार्थ्यांनो. तर पुढील प्रश्न पाहूयात आता. मग पहा या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचं पर्याय, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. म्हणून समानार्थी शब्दावर तुम्ही जास्त फोकस करायचं आहे आणि चांगल्या प्रकारे जास्तीत जास्त एकाच शब्दाचे समान शब्द तुम्ही लक्षात ठेवायचे विद्यार्थ्यांनो, कारण पहा तुमचे प्रश्न चुकू शकतो. त्यानंतर पहा तेरावा प्रश्न, खालील वाक्यात रिकाम्या जागी योग्य समूहदर्शक शब्द निवडून वाक्य पूर्ण करा. रेल्वे स्टेशनवर आगगाडीमध्ये चढण्यासाठी प्रवाशांची प्रवाशांची समूहाला आपण काय म्हणतो, झुंबड उडाली होती. तीन नाही दोन नंबरचा पर्याय हे बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. तर हा तर अगदी ब्लर दिसतोय. पहा आता काय लिहिलं आहे, खालील पर्यायातून योग्य जोडीचा पर्याय शोधा.
तर पहा बाळ गंगाधर टिळक लोकमान्य, अगदी योग्य आहे. बाळ गंगाधर टिळक यांचं संबोधन लोकमान्य आहे. रवींद्रनाथ टागोर महर्षी हे चुकीचं आहे, कारण रवींद्रनाथ टागोरला आपण गुरुदेव म्हणतो. धोंडो केशव कर्वे महात्मा हे चुकीचं आहे, कारण धोंडो केशव कर्वेला आपण महर्षी म्हणतो. आणि वल्लभभाई पटेल पितामह दिले हे देखील चुकीचं आहे. वल्लभभाई पटेलला सरदार किंवा लोहपुरुष असे म्हणतात. पितामह दादाभाई नौरोजी यांचं काय आहे संबोधन, म्हणून एक नंबरचाच पर्याय बरोबर आहे, तेच योग्य आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न पंधरा ते सतरासाठी सूचना, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून सुसंगत वाक्याचा परिच्छेद तयार करा. तर पहा पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस, तेवीस आहे का काय दिसत नाही आहे, पहा विद्यार्थ्यांनो तुम्ही पाहायचं आहे. रोजी काय दिलेलं आहे, शाळेत स्वातंत्र्याचा, इथे दिसत नाही आहे, उत्साहाचा साजरा केला. स्वातंत्र्याचा काय असतो तर पहा स्वातंत्र्याचा काय दोन हजार तेवीसच असणार आहे, म्हणजे हा पहा इथे अमृत महोत्सव, सुवर्ण महोत्सव, रौप्य महोत्सव आणि हिरक. मग मागील वर्षी दोन हजार तेवीसला आपण कोणता साजरा केलो, अमृत महोत्सव. कारण अमृत महोत्सव आपण कशाला म्हणतो, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यावर. आणि दोन हजार तेवीसला आपल्या स्वातंत्र्य भारताच्या स्वातंत्र्य दिनाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले होते, म्हणून हा अमृत महोत्सवाचा उत्साह साजरा केला. त्यानंतर पहा मुख्याध्यापकाच्या हस्ते प्रथम पू काय झाले, पहा उद्घाटन, भूमिपूजन, बक्षीस वितरण का ध्वजारोहण, ध्वजारोहण होणार आहे. पंधरा ऑगस्ट आहे तर ध्वजारोहण होणार आहे. चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. ध्वजारोहणानंतर त्या तिसरं, त्यानंतर पहा तिसरं वाक्य, ध्वजारोहणानंतर म्हटले गेले. तर ध्वजारोहणानंतर आपण काय म्हणतो, राष्ट्रीय गीत, भक्तिगीत, राष्ट्रगीत का समूहगीत? तर तर ध्वजारोहणानंतर नेहमी राष्ट्रगीत म्हटलं जातं, म्हणून तीन नंबरचा पर्याय बरोबर असणार आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. राष्ट्रीय गीत वंदे मातरम आहे, तर राष्ट्रगीत जनगणमन आहे. आपण ध्वजारोहणानंतर नेहमी राष्ट्रगीत म्हणतो विद्यार्थ्यांनो, म्हणून तीन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. इथे तुम्हाला गोंधळून जायचं नाही. राष्ट्रीय गीत हे वंदे मातरम असतं, तर राष्ट्रगीत काय आहे, जनगणमन, आणि आपण नेहमी आधी राष्ट्रगीत म्हणतो. त्यानंतर पहा एकोणीसावा प्रश्न, खालील पर्यायातील कोणत्या अक्षरापासून अर्थपूर्ण अलंकारिक शब्द तयार होणार नाही म्हणलेला आहे. मग पहा कोणत्या पर्यायातून होणार नाही असं म्हणलेलं आहे. मग इथे पहा काय लिहिलं आहे, शा खु द, पहा खुशालचंद हा अलंकारिक शब्द आहे. खुशालचंद हे कुंभकर्ण आहे, हे देखील अलंकारिक शब्द आहे. पहा इथे वैमानिक, वैमानिक हा अलंकारिक शब्द नाही येणार. त्यानंतर पहा अक्षरशत्रू हे देखील काय आहे, तर पहा अक्षरशत्रू हा देखील अलंकारिक शब्द आहे. याचा अर्थ काय होतो, निरक्षर अडाणी व्यक्ती. कुंभकर्ण म्हणजे अतिशय झोपाळू. आता काय आहे तर, आणि खुशालचंदचा अर्थ अतिशय चैनखोर मनुष्य असा होतो. वैमानिक हा काय अलंकारिक शब्द नाही आहे, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, तीन नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. तर हे आहे शब्दसमूहाबद्दल एक शब्द. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, विसावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वाक्यात एकही अशुद्ध शब्द नाही? कोणत्या वाक्यात अशुद्ध शब्द नाही तो निवडायचा आपल्याला.
तर पहा, यावर्षी प्रश्न हे वेगळ्या प्रकारे येतात. डायरेक्टली आपल्याला अशुद्ध शब्द न विचारता कोणत्या वाक्यात अशुद्ध शब्द नाही अशा प्रकारे प्रश्न विचारला जात आहे. मला रत्नागिरीचा हापूस आंबा आवडतो. तर पहा, रत्ना गौरी झालं इथं, म्हणून हे चुकीचं आहे, अशुद्ध शब्द आहे यामध्ये. सखा भाऊ तुमची लेक हुशार, हुशार हे चुकीच्या पद्धतीने लिहिले आहे, तिथे श शहामृगाचा येतो. त्यानंतर पहा, पाचूस पडेल, पहा इथे चुकीचं दिलेलं आहे, पाऊस, हां पाऊस आहे, पाऊस हा अशा प्रकारे लिहिलं जातं, वला दुसरा उकार नसतो, हे देखील अशुद्ध शब्द आहे. पुस्तके नवनवीन गोष्टींची माहिती देतात, हे बरोबर आहे. नवनवीनमध्ये वला दुसरी वेलांटीच असते, माहिती ही अगदी बरोबर लेखन केलेलं आहे. म्हणजेच चार नंबरच्या वाक्यामध्ये एकही अशुद्ध शब्द नाही आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, सोबतची जाहिरात वाचा. तर ही जाहिरात आपल्याला वाचायची आहे व दिलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून शोधायची आहे. तर पहा, अंबिका ड्रेसेस शालेय गणवेश मिळण्याचे एकमेव ठिकाण, सर्व शाळांचे शालेय गणवेश उपलब्ध, उत्तम दर्जाचे कापड, मजबूत शिलाई, परवडणारी किंमत, आपल्या पाल्यांना घेऊन आजच भेट द्या. शंभर रुपयांच्या खरेदीवर पंधरा रुपयाची सूट. तर पहा इथे माहिती दिलेली आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न. तर आता पहा प्रश्न, सोबतच्या जाहिराती, तर आता पहा प्रश्न काय आहे, सोबतच्या जाहिरातीतील दुकानात तीनशे रुपयांची खरेदी केल्यास किती रुपयांचा फायदा होईल? शंभर रुपयाच्या खरेदीवर किती म्हणलं आहे, पंधरा रुपयाची सूट. मग तीनशे रुपयाची खरेदी केल्यानंतर किती सूट होणार आहे, पंधरा त्रिक पंचेचाळीस. मग चार नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. पुढील प्रश्न पहा, खालील पर्यायातून शब्दसमूह व शब्दसमूहाबद्दल येणारे शब्द यांची योग्य जोडी ओळखा. योग्य जोडी ओळखायला सांगितले म्हणजे तीन पर्याय काय असणार आहेत, अयोग्य असणार आणि एकच बरोबर असणार आहे. पहा पर्याय, कधीही जिंकला न जाणारा अजातशत्रू असतो का? नाही. कधीही जिंकला न जाणारा नसतो अजिंक्य. अजातशत्रूचा अर्थ आहे ज्याला कोणी शत्रू नाही असा. केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ दिलेला हे देखील चुकीचं आहे. केलेले उपकार जाणणारा काय असतो, कृतज्ञ असतो आणि न जाणणारा कृतज्ञ असतो. कमी आयुष्य असलेला अल्पायुषी हे बरोबर आहे. कमी आयुष्य असलेला काय म्हणतात, अल्पायुषी. कोणावरही अवलंबून असलेला स्वच्छंदी म्हणलेला आहे, चुकीचं आहे. कोणावरही अवलंबून नस नसलेला याला काय म्हणतात, स्वावलंबी म्हणतात आणि असलेल्याला परावलंबी म्हणतात. हे तुम्ही व्यवस्थित वाचन करायचं आहे. कमी आयुष्य असलेला अल्पायुषी हे योग्य जोडी आहेत, म्हणजेच दोन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो, हेच अगदी योग्य असणार आहे. त्यानंतर पाहूयात पुढील प्रश्न. तर पहा काय प्रश्न आहे, खालील वाक्यातील अधोरेखित नामाचे लिंग पर्यायातून शोधा. गावात चौथीपर्यंत शाळा होती. शाळा या शब्दाला अधोरेखित केलेलं आहे, मग याचं लिंग कोणतं असतं, ती शाळा म्हणतो आपण, म्हणजे स्त्रीलिंगी. स्त्रीलिंग हे अगदी बरोबर आहे, एक नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं तुम्हाला. खालील पहा पुढील प्रश्न, खालील अर्थाचा योग्य वाक्प्रचार पर्यायातून शोधा. आपल्या इच्छेप्रमाणे दुसऱ्याला वागायला लावणे, तर या अर्थाचा वाक्प्रचार आपल्याला शोधायचा आहे. तोंडात शेण घालणे येईल का? नाही. तोंडात बोट घालणे येणार नाही. बोटावर खेळवणे येणार आहे. हतबल होणे देखील येणार नाही. याचा अर्थ निराश होणे असा होतो. आपल्या इच्छाप्रमाणे दुसऱ्याला वागायला लावणे या अर्थाची या अर्थाचा वाक्प्रचार आहे बोटावर खेळवणे. तीन नंबरचा पर्याय बरोबर होतं, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो.
पुढील प्रश्न, खालील पर्यायातून अनेक वचनी शब्दाचा पर्याय क्रमांक शोधा. तर पहा इथे काय दिलेलं आहे, विळी, शेळी, तळी, गोळी. पहा विळी हा शब्द काय आहे, एकवचनी आहे. विळीचा अनेक वचन विळ्या होणार आहे. शेळी शेळ्या, गोळी गोळ्या होणार आहे. तळे तळी, मग हे काय आहे, अनेक वचन. तर तळी हे काय आहे, अनेक वचनी शब्द करण्याचा एक वचन शब्द आहे तळे. तळे तळी हे असतं त्याचं अनेक वचन, म्हणून तीन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो, हेच असणार आहे बरोबर उत्तर. तर पहा विद्यार्थ्यांनो, मराठीचे पंचवीस प्रश्न इथे पूर्ण झालेले आहेत. तर आता आपल्याला गणिताचे प्रश्न पाहायचे आहेत. पण पहा क्वेश्चन पेपर हा खूपच ब्लर आहे. गणितासाठी आपल्याला क्लिअर क्वेश्चन पेपर अस अवेलेबल असायला पाहिजे, कारण इथे आपल्याला आकडे चुकू शकतात. म्हणून जर तुमच्याकडे क्वेश्चन पेपर अवेलेबल असेल तर तुम्ही मला या नंबरला सेंड करायचं आहे. या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मला क्वेश्चन पेपर सेंड करायचे आहे, क्लिअर फोटो काढून मला पाठवायचा आहे त्यातून, जेणेकरून आपला व्हिडिओ हा लवकरात लवकर येईल. तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.